टाॅप चार मधून या चार टीमा बाहेर, या सहा संघामध्ये टाॅप चार साठी लढाई. रोमांचक झालेले आहे टाॅप चारचे समीकरण. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण I P एलच्या पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. मित्रांनो, ही I P L खूप रोमांचक झालेली आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, या I P एलमध्ये सर्वच टीमा तगड्या खेळलेल्या आहेत. काही युवा चेहरे या I P एलमध्ये समोर आलेले आहेत. तर I P एलतून काही टीमा यावर्षी गच्चाळ खेळलेल्या आहेत, काही मोठ्या टीमाही यावर्षी शानदार कामगिरी करू शकलेल्या नाही. तर आपण पाहूया पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स, राजस्थान रॉयल्स, मागील वर्षीची defending champion Chennai super Kings आणि कोलकाता नाईट रायडर्स या चार टीमा बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत. जवळजवळ चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स हे या I P एलमधून बाहेर पडलेले आहेत. टेक्निकली ते बाहेर पडलेले आहेत. सनरायझर्स हैदराबादचा एक पराभव त्यांना या I P एलमधून बाहेर करू शकतो. नंतर के के आर, आता के सध्या के के आर विरुद्ध पंजाब किंग्स ही मॅच चालू आहे. मी जेव्हा व्हिडिओ बनवत आहे तेव्हा ही मॅच सुरू आहे. गुजरात Titans, Delhi Capitals, royal challengers Bangalore आणि मुंबई इंडियन्स या चार टीमा या I P एलमध्ये तगड्या खेळलेल्या आहेत. मुंबई इंडियन्सची सुरुवात या I P एलमध्ये खूप शानदार राहिलेली नव्हती. नंतर मुंबई इंडियन्सने सलग चार मॅचेसमध्ये विजय मिळवून ते पॉईंट टेबलच्या चौथ्या स्थानी पोहोचलेले आहेत. गुजरात, दिल्ली, रॉयल चॅलेंजर्स बंगलोर, मुंबई इंडियन्स, पंजाब किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स या सहा टीमामध्ये मो मोठी टक्कर आहे टॉप चारसाठी. दावेदार आहेत गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स ही पहिल्या एक दोन क्रमांकावरती आहेत. त्यांना त्यांचे सहा सहा सामने शिल्लक आहेत. सहा सहा सामन्यापैकी फक्त दोन दोन सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. नंतर रॉयल चॅलेंजर्स बंगलोरला पाच सामन्यापैकी फक्त दोन सामने जिंकायचे आहेत. नंतर मुंबई इंडियन्सलाही पाच सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. तर पंजाब किंग्सला सहा सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. तर लखनौ सुपर जायंट्सला पाच सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. तर कोलकाता नाईट रायडर्सला सहा सामन्यापैकी पाच सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. हैदराबादला सहा सामन्यापैकी सहा सामने जिंकायचे आहेत. तर राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता चेन्नई सुपर किंग्स हे ऑफिशियली टुर्नामेंटमधून बाहेर पडलेले आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा टॉप चारमध्ये जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.